नमस्कार, Yogita's Kitchen Storyमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. उन्हाळा सुरू झालेला आहे, थंडगार काहीतरी खायची इच्छा होते. चला तर आज आपण कमीत कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये कलिंगड कुल्फी म्हणजेच वॉटरमेलन कुल्फी बनवणार आहोत. चवीला अप्रतिम, तितकीच बनवायला सुद्धा सोपी आहे. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथं मी एक कलिंगड घेतलेला आहे. आपल्याला अर्धच कलिंगड लागणार आहे. कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त लाल बुंद असं कलिंगड निघालेलं आहे. तर इथं मी अर्धा कलिंगड घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला कलिंगडाची वरची साल काढून घ्यायची आहे, पांढरा भाग काढून घ्यायचा आहे. तर इथं मी ज्यूस काढण्याचं जे भांडं असतं ते घेतलेलं आहे, त्यामध्ये कलिंगड कट करून टाकायचं आहे. त्यानंतर दोन चमचे साखर, पाव चमचा आपल्याला चाट मसाला घ्यायचा आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे. न पाणी घालता आपल्याला ज्यूस तयार करून घ्यायचा आहे. चाट मसाला घातल्यामुळे छान टँगी फ्लेवर त्याला येतो. त्यानंतर चाळणीच्या मदतीने आपण ज्यूस गाळून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त ज्यूस तयार झालेला आहे. त्यानंतर इथे मी कुल्फी सेट करायचे मोल्ड म्हणजे साचा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे कुल्फीचा साचा नसेल तर तुम्ही छोटे पेपर कप सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर ज्यूस आपण मोल्डमध्ये टाकून घेऊया. व्यवस्थित साचा आपल्याला ज्यूसने भरून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं मी चिया सीड घेतलेले आहे. चिया सीड घालणं टोटली ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर आवर्जून घाला आणि नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. सीड्स आपण न भिजवता घालणार आहोत. त्यानंतर एखाद्या स्ट्रॉच्या मदतीने आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण लावून फ्रीझरमध्ये सात ते आठ तास आपण कुल्फी सेट करायला ठेवून देणार आहोत. तुम्ही ओव्हरनाईटसुद्धा फ्रीझरमध्ये कुल्फी सेट करायला ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी मी कुल्फीचा साचा फ्रीझरच्या बाहेर काढला. त्यानंतर पाण्यामध्ये एक मिनिट मोल्ड ठेवायचं, म्हणजे कुल्फी पटकन डिमोल्ड होते. साचा आपल्याला पाण्याच्या बाहेर काढायचा आहे. कुल्फी आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती पटकन कुल्फी डिमोल्ड झालेली आहे. परफेक्ट कुल्फी सेट झालेली आहे. कलर बघू शकता. इथे आपली वॉटरमेलन कुल्फी म्हणजेच कलिंगड कुल्फी तयार झालेली आहे. पटकन आपण सर्व करूया. बाजारातील भेसळयुक्त आईस्क्रीम कुल्फी खाण्यापेक्षा घरच्या घरी कमीत कमी साहित्यात कमी खर्चामध्ये तुम्ही ही कुल्फी तयार करू शकता. शिवाय पौष्टिकही आहे. घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने खातील इतकी टेस्टी कुल्फी बनवून तयार होते. एकदा तुम्ही या पद्धतीने कुल्फी नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.